पावसाळ्यात ना बऱ्याचदा भाज्या चांगल्या मिळतच नाहीत, तेव्हा कडधान्यच कामाला येतात. आता हेच पहा ना, नवरात्री संपायला आली पण इंद्राचा मूड काही वेगळाच झाला आहे. म्हणजे काही मराठवाडा सोलापूरचं जे त्यांना नुकसान केलं आहे ना, आता देवीच या नवरात्रीत त्यांचं रक्षण करो. आता या मार्केटमध्ये ना मला भाजी आणायला भेटतच नव्हतं पावसामुळे जाऊन. मग मी काळ्या वाटाण्याची भाजी केली होती, रस्सा भाजी. यामुळे एका दगडात दोन पक्षी मारल्याचा प्रकार झालेला. तर करायचं काय, सुकं खोबरं, तीळ, खसखस, धने तव्यात परतवून घ्यायचे आहेत, भाजायची प्रॉपर. आणि मग कांदा, अद्रक, लसूण, जिरे, मिरची, टमॅटोसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून मग हे मिश्रण थंड झालं की ह्याची मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आता काळे वाटाणे ना आदल्या रात्रीच मी भिजत ठेवले होते, मग ते मी हळद टाकून शिट्टी करून घेतलेत. कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. आणि मग त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून हे मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं आहे प्रॉपर. त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत, तिखटसुद्धा ॲड करायचं आणि उकडलेले काळे वाटाणे यात मिक्स करून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. मस्त रेसिपी तयार.